आज आपण फक्त 3 पदार्थांचा वापर करून अजिबात साखरेचा देखील वापर न करता इतकी पौष्टिक उपवासाची वडी कशी बनवायची ते बघणार आहोत. नवरात्रीमध्ये बहुतेकांचा उपवास असतो आणि या उपवासाच्या दिवशी दैनंदिन कामं तर करावीच लागतात, त्याचबरोबर आपल्या शरीराची ऊर्जा देखील टिकवून ठेवावी लागते. म्हणूनच आज मी तुम्हाला अतिशय पौष्टिक, शरीराला तितकेच फायदे देणारी ही अशी मस्त उपवासाची वडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. कोणत्याही प्रकारे खवा, दूध, मिल्क पावडर, साखर कशाचाही वापर न करता महिनाभर ही वडी तुम्ही टिकवून ठेवू शकता. चला तर मग लगेचच पाहूया उपवासाची पौष्टिक खुसखुशीत वडी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. उपवासाची पौष्टिक वडी तयार करण्यासाठी गॅसवर मी सर्वात आधी एक कढई ठेवली आहे. त्यामध्ये आपल्याला 4 ते 5 मोठे चमचे भरून तूप घालायचं आहे. साजूक तुपाचा इथे मी वापर केला आहे आणि ग्रॅममध्ये म्हणाल तर साधारण 80 ते 85 ग्रॅम हे तूप आहे. आता तूप चांगलं गरम होऊ द्यायचं. एकदा तूप असं विरघळलं की ह्यामध्ये मेजरमेंट कपाचा 1 कप भरून इथे मी शिंगाडा पीठ घेतलं आहे. आज आपण शिंगाडा पिठापासून वडी कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि वजनामध्ये हे पीठ म्हणाल तर साधारण 150 ते 160 ग्रॅम मी घेतलं आहे. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये हे पीठ सहज उपलब्ध मिळतं. साजूक तुपामध्ये पीठ घातलं की गॅसची आच मंदच ठेवायची आहे आणि या तुपासोबत आपल्याला हे पीठ खमंग खरपूस होईपर्यंत, त्याचा रंग बदलेपर्यंत, एक प्रकारचा त्यातून सुवास बाहेर येतो तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. फार वेळ लागत नाही. मंद आचेवर 4 ते 5 मिनिटात व्यवस्थित हे पीठ भाजलं जातं. फक्त आपल्याला हे सतत परतून घ्यायचं आहे, नाहीतर ते करपण्याची शक्यता असते. अतिशय हलकं पीठ असतं, त्यामुळे सतत आपल्याला परतत राहायचं आहे. आता जरी हे पीठ तुम्हाला कोरडं वाटत असलं तरी हळूहळू जसजसं आपण पीठ भाजत जाऊ तसतसं तूप सुटायला सुरुवात होईल. उपवासाच्या दिवशी तर शिंगाडा पिठाचं सेवन आवर्जून करायलाच पाहिजे, कारण हे ग्लुटेन फ्री आहे. ज्यांना वजन कमी करायचं आहे अशांनी तर उपवासाच्या दिवसात आवर्जून हे खायला पाहिजे. यामध्ये फायबर भरपूर असल्यामुळे देखील बराच वेळ पोट भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे भूक देखील सतत लागत नाही, त्यामुळे वजन देखील आपोआप नियंत्रणात राहतं. उपवासाच्या दिवसामध्ये आपल्याला जो थकवा जाणवतो तो जाणवत नाही. शिंगाड्यामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असल्यामुळे शरीर हायड्रेट ठेवण्याचं काम करतं. इथे 4 ते 5 मिनिटं झाली आहेत आणि आता तुम्ही पिठाचं टेक्स्चर बघू शकता कसं झालं आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे याला तूप व्यवस्थित असं सुटलं जातं जेव्हा हे पीठ व्यवस्थित भाजलं जातं. इथे बघू शकता रंगसुद्धा बदलला गेला आहे, अगदी खमंग खरपूस असा रंग आला आहे आणि सुवाससुद्धा भरपूर असा घरामध्ये पसरला गेला आहे. असं झालं की आपल्याला ह्यामध्ये ज्या कपाने आपण पीठ मोजलेलं त्याच कपाने अर्धा कप भरून सुकं खोबरं घालायचं आहे किसलेलं. तुम्ही इथे डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरी देखील चालेल. सोबतच काही मी सुक्या मेव्याचे कापसुद्धा घालणार आहे. हे पूर्णपणे ऐच्छिक आहे, घालायचं असेल तर वापरू शकता, नाही घातले तरी देखील चालेल. इथे मी काजू, बदाम आणि थोडेसे बेदाणे वापरले आहेत. आता सुद्धा गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे आणि मंद आचेवर पुढचे 1 ते 2 मिनिटं सुकं खोबरं भाजेपर्यंत आणि सुकामेवासुद्धा हलकासा भाजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये भरपूर आपण तूप घातलेलं आहे आणि पिठाची उष्णता यामुळे हे व्यवस्थित भाजलं जातं. वेगळं असं सुकं खोबरं किंवा सुकामेवा आपल्याला भाजावा लागत नाही किंवा जास्तीचं तूपसुद्धा वापरावं लागत नाही. एकीकडे मी खोबरं आणि पीठ चांगलं परतून घेत आहे, तोपर्यंत आपण एक पूर्वतयारी करूया. इथे एका प्लेटला, ज्या प्लेटमध्ये तुम्ही वडी थापणार आहात त्याला थोडंसं साजूक तूप ब्रशच्या मदतीने लावून घ्यायचं, म्हणजे वड्या अगदी सहज आपल्या सुटल्या जातील. इथे बघू शकता पुढच्या 1-2 मिनिटातच व्यवस्थित खोबरंसुद्धा भाजलं गेलं आहे आणि सुकामेवासुद्धा छान परतून आला आहे. त्यातून एक प्रकारचा सुगंध बाहेर पडायला सुरुवात झाली आहे. असं झालं की लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे, यापेक्षा जास्त आपल्याला करपवायचं नाही. आता या वड्या आणखीन स्वादिष्ट होण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा भरून वेलची पावडर घालायची आहे. सोबतच आपण आज साखर न वापरता गूळ घालून ह्या वड्या करणार आहोत, त्यामुळे थोडासा जायफळ मी किसून घालणार आहे. आता यामध्ये लगेचच आपल्याला गोडीसाठी बारीक किसलेला गूळ घालायचा आहे. गूळ शक्यतो एकदम बारीक चिरून घ्यायचा किंवा किसून घ्यायचा, कारण आपण अजिबात गुळाचा इथे कुठेही पाक करणार नाही आहोत, त्यामुळे आपल्याला गूळ अगदी बारीक किसून घेणं गरजेचं आहे. मी किसणीवर किसून घेतला आहे गूळ. गूळ किती घालायचा आहे तुमच्यावर आहे, तुमच्या आवडीनुसार गोडाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. पण मी इथे ज्या कपाने आपण पीठ मोजलेलं त्याच कपाचा अर्धा कप भरून बारीक किसलेला गूळ घातला आहे. आता हा गूळ व्यवस्थित ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचा. पीठ अजूनही गरम आहे, बारीक किसलेला गूळ असल्यामुळे लगेचच विरघळला जातो, वेगळा असं पाक आपल्याला करावा लागत नाही. आज मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने अचूक प्रमाण आणि ही पद्धत सांगितली आहे, त्यामुळे फारशी मेहनतसुद्धा करावी लागत नाही, झटपट आपल्या वड्या तयार होतात. प्रमाणसुद्धा अगदी सोपं आहे. एक वाटी भरून शिंगाड्याचं पीठ, अर्धी वाटी भरून सुकं खोबरं आणि अर्धी वाटी भरून बारीक किसलेलं गूळ. एवढं सोपं प्रमाण आहे, कोणाच्याही लक्षात राहील एवढं सोपं. गूळ बघू शकता व्यवस्थित विरघळला गेला आहे. आता हे मिश्रण हळूहळू कोरडं व्हायला सुरुवात होईल. त्याआधीच आपण जे तूप लावलेली प्लेट आहे त्या प्लेटवर हे गरम असलेलंच मिश्रण ओतायचं आहे. फार थंड करायचं नाही, नाहीतर वड्या आपल्याला व्यवस्थित थापता येणार नाही. शिंगाड्याचं पीठ थोडं सरसरीतच असतं, त्यामुळे भराभर आपल्याला हे यावर थापून घ्यायचं आहे, नाहीतर ते इथेच कोरडं बनेल. आता एखादा स्पॅच्युला असा घ्यायचा किंवा उलथनं घ्यायचं थोडंसं साजूक तूप लावून, किंवा एखादी घरातली सपाट वाटी घेऊ शकता, त्याने घट्ट दाबून भराभर घ्यायचं आहे. आता ही वडी आणखीन सुंदर दिसण्यासाठी यावर थोडेसे पिस्त्याचे काप मी लावणार आहे आणि माझ्याकडे क्रॅनबेरी आहे, जी सुकामेवा असतो क्रॅनबेरीचा, तो इथे मी वरून असा लावणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही सुकामेवा घालू शकता. आता हा सुकामेवा सुद्धा उलटण्याने थोडासा दाबून घ्यायचा आहे, म्हणजे वडीला तो व्यवस्थित चिकटला जाईल. या वड्या लगेचच गार होतात, त्यामुळे एखाद्या उलटण्याच्या मदतीने या वड्या आपल्याला आत्ताच गरम असताना मिश्रण कापून घ्यायचं आहे. उलटण्याला थोडंसं साजूक तूप लावलं आहे आणि किती छोट्या मोठ्या आकाराचं तुम्हाला वड्या हव्यात तशा कापून घेऊ शकता. सुरीने सुद्धा तुम्ही कापून घेऊ शकता. अजूनही वडीचं मिश्रण गरम आहे. वरून वड्या गार झाल्या आहेत, पण जी प्लेटची खालची बाजू आहे ती थोडीशी गरम आहे, त्यामुळे ती थंड होण्याची 2-4 मिनिटं वाट बघूयात. इथे वडीचं मिश्रण पूर्णपणे गार झालं आहे. वड्या व्यवस्थित सेट झाल्या आहेत. आता एखादी सुरी घ्यायची आणि या वडीच्या अशा कडा सोडवून घ्यायच्या आणि लगेचच ही वडी काढून घ्यायची. बघू शकता किती सुंदर आपली वडी तयार झाली. वडीचं टेक्स्चर बघू शकता किती सुंदर आलेलं आहे. फार पातळसुद्धा मी वड्या केल्या नव्हत्या, त्यामुळे वडीचं टेक्स्चर फार सुंदर आलं आहे. प्लेटला अजिबात वडीसुद्धा चिकटली गेली नाही, बघू शकता. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा. नेहमीप्रमाणे जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबत असलेलं नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. वड्या जितक्या सुंदर दिसतात तितक्याच पौष्टिक आहे आणि वडी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की ती खुसखुशीत या वड्या तयार होतात. अगदी तोंडात टाकताच विरघळतील अशा वड्या तयार होतात. मी सांगितलेल्या साध्या सोप्या पद्धतीने आणि अचूक प्रमाणात ह्या वड्या तुम्ही सुद्धा करून बघा आणि कशा झाल्या ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.